सांगली प्रभाग क्रमांक नऊ मधील गणलक्ष्मी पार्क येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीने नवीन मतदार नोंदणी करत वृक्षारोपण करण्यात आले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीने प्रभाग क्रमांक नऊ मधील गणलक्ष्मी पार्क येथे मतदार नोंदणी करण्यात आले. त्याचबरोबर प्रभागामध्ये दर रविवारी वीस झाडे लावण्याचा उपक्रम अतुल माने यांच्या नेतृत्वाखाली आणि पुरुषोत्तम नारायण गाडगीळ यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्याप्रमाणे आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. यापुढे सुद्धा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दर रविवारी वीस झाडे लावण्याचा उपक्रम राबवू असे यावेळी अतुल माने यांनी सांगितले. यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी शुभेच्छा दिलेत आणि मतदार नोंदणी करून घ्यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. भूपाल सरगर, विलास सकपाळ, संजय सावंत, मीना कोळी, लता भोसले, अन्नपूर्णा जाधव, सुधा नागावकर, अनिल पारसे, बंडू सूर्यवंशी, विष्णू भोसले, हरी जोशी, मुकुंद जाधव, अनंत शेडवालकर, पूजा शिंदे, राजू गस्ते, संयोगिता चव्हाण, वनिता गस्ते, रोहिणी वाघमोडे, तुलभा मुळीक, गणलक्ष्मी पार्क आणि ट्रेझर पार्कमधील नागरिक उपस्थित होते.
डंगे सर आहेत, बंडू आहे, सगळेच लोक आपले कार्यकर्ते इथं आहेत. ही कामं पुढच्या काळात पूर्ण केली जातील. तर प्रामुख्याने आधी तुम्हाला जे बोरचा विषय आहे ते बोर मारून देतो. म्हणजे महिला महिला सांगितलं झाडं जगवायची जबाबदारी ते म्हणलं बोर मारून दे, म्हणलं बोर मारून द्या. तेव्हा आपण या ठिकाणी चांगलं काम करू. तीन दिवसामध्ये सगळ्या तुमच्या मतदान नोंदणी अभियानाचा खूप महत्त्वाचा आपला विषय होता सगळ्याच दृष्टीने, तर ते आधी करू द्या सगळ्यांनी आणि पुढच्या काळामध्ये मी वारंवार येतच जाईल. तर आज.
आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये गणलक्ष्मी पार्क या ठिकाणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे या प्रभाग क्रमांक नऊमध्ये नवीन मतदार यादीमध्ये नवीन मुलांची नावं नोंद करणे, त्याचप्रमाणे ज्यांची नावे मतदान यादीतून गहाळ झालेली आहेत या लोकांची नवीन नावे परत समाविष्ट करणे या योजनेचा उद्घाटन सोहळा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये मागच्या रविवारी छत्रपती संभाजी महाराज चौक ते शिवमंदिर या रस्त्याला चाळीस झाडांचं रोपण केलं, त्याला ट्रीगार्ड बसवण्यात आले. आम्ही घोषित केल्याप्रमाणे दर रविवारी किमान वीस झाडं या प्रभागामध्ये आम्ही लावणार आहोत. या रविवारी आम्ही गणलक्ष्मी पार्क या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. पुढच्या रविवारी देखील आम्ही पुन्हा एकदा एकता कॉलनीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेणार आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना एक नवीन नवीन उपक्रम या भागामध्ये राबवले पाहिजेत, नवीन नवीन ओपन स्पेस डेव्हलप झाली पाहिजेत, जेणेकरून आपला एरिया सगळा सुंदर झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. या प्रयत्नाला आम्हाला या भागातील नागरिकांची साथ लाभत आहे. यामध्ये ट्रेझर पार्क असेल, गणलक्ष्मी पार्क असेल, या दोन्ही एरियातील लोकांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही या लोकांची जितकी जास्तीत जास्त कामं होतील त्याचा प्रयत्न करू.
मी विलास हनुमान संगपाळ, माजी लोकपाल, सांगली आगार. पर्यावरणाचा समतोल दिवसेंदिवस ढासळत चाललेला आहे. अशावेळी वृक्ष लावण्याची अत्यंत आवश्यकता आहे. वृक्ष लावा, झाडे जगवा, झाडे वा पर्यावरण वाचवा. आजच्या कार्यक्रमानिमित्त मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आज आमदार साहेब गाडगीळ साहेब आलेले होते, त्यांच्या हस्ते आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झालेला आहे.